भारतीय राष्ट्रीय कला व सांस्कृतिक वारसा संस्था, नवी दिल्ली अर्थात इंटॅकच्या वतीने सांस्कृतिक वारसा जतन करणे, संवर्धन करणे आणि विद्यार्थ्यांमध्ये त्याबाबतीत जागृती करणे यासाठी राष्ट्रीय स्तरावर प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या स्पर्धेचा एक भाग व आंतरशाखीय उपक्रम म्हणून इंटॅक व शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्थेच्या इतिहास आणि वनस्पतीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पहिल्या फेरीत अमरावती जिल्ह्यातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक शाळेतून दहा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. इंटॅकच्या वारसा, शिक्षण व संवाद विभागातर्फे दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय स्तरावरील प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन केले जाते. अमरावती येथे मागील वर्षी इंटॅक चॅप्टर सुरू झाल्यानंतर यावर्षी प्रथमच या उपक्रमाचे अमरावतीमध्ये आयोजन करण्यात येत आहे. सदर स्पर्धा ही इयत्ता सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. या निमित्ताने अमरावती जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्रथमच या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळाली. यामध्ये भारतातील तसेच आपापल्या राज्यातील ऐतिहासिक वारसा आणि स्थानिक वारसा या स्तरावरील माहितीवर आधारित लेखी परीक्षेमधून प्रत्येकी दोन विद्यार्थ्यांची एक चमू याप्रमाणे पाच चमू दुसऱ्या फेरीसाठी निवड केली जाते. दुसरी फेरी तोंडी प्रश्नोत्तरे बझर राऊंडप्रमाणे घेऊन यामधून निवड झालेली पहिल्या क्रमांकाची चमू राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना इंटॅक नवी दिल्लीतर्फे प्रमाणपत्र तसेच दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरणाऱ्या चमूसाठी स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र व पुस्तके वितरित केली जाणार आहेत. तसेच जिल्हा स्तरावरील विजयी चमू राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहे. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते चार या वेळात वनस्पतीशास्त्र विभागात झालेल्या या प्रश्नमंजुषा स्पर्धेत एकूण सत्तर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच जिल्हा स्तरावर निवड झालेल्या व राज्यस्तरावर पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना इंटॅकतर्फे स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देण्यात आले. प्रश्नमंजुषा स्पर्धेपूर्वी इंटॅक नागपूर शाखेचे श्री अनुप मंचलवार व अमरावती शाखेचे श्री जयंत वडदकर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या आयोजनाचा उद्देश आणि माहिती दिली. इतिहास अध्ययन मंडळ प्रभारी प्राध्यापक पी आर मस्के, प्राध्यापक अभिजित मेंढे व वनस्पतीशास्त्र विभागाच्या प्राध्यापक मंजुषा वाट यांनी ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी पुढाकार घेतला. इतिहास विभागातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र तंतरपाळे, नम्रता तानोडे, राम ओलिवकर व संतोष गायकवाड यांनी परीक्षा आयोजित करण्यास सहकार्य केले. माननीय संचालक डॉक्टर सुबोध भांडारकर, इतिहास प्रमुख इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर जी एस महाडिक व वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सतीश माळोदे यांचे या स्पर्धेसाठी मार्गदर्शन व सहकार्य लाभले. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.